आज ब्राह्मणवाडा गावामध्ये राष्ट्रीय सहमंत्री विश्व हिंदू परिषद माननीय शंकरजी गायकर साहेब यांच्या मातोश्रींचे प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाला नामदार राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ संवाद यात्रा याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की सध्या पत्रकार संघाची संवाद यात्रा चालू आहे आणि मी पत्रकार संघाचा आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे. पत्रकार संघाच्या मागण्यांच्या संबंधित मी स्वतः नेहमीच पाठपुरावा करत आलेलो आहे. सातत्यानं पत्रकारांचे प्रश्न वेळोवेळी सभागृहात मांडलेले आहेत. पत्रकारांना निवृत्त झाल्यानंतर कोणतेही संरक्षण किंवा पेन्शन योजना मिळत नाही, त्यासाठी आमचे सरकार प्रयत्न करणार आहे आणि आम्ही पत्रकारांच्या मागण्यांवर लवकरच विचार करू, असंही त्यांनी सांगितलं आहे. पत्रकारांचे सर्वांगीण सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आमचे सरकार कटिबद्ध आहे आणि आमचे प्रयत्न चालू आहेत. आज पत्रकारांच्या योगदानामुळे लोकशाहीचे स्वरूप टिकून आहे, असंही मंत्री साहेब म्हणाले आहेत.
काल कार्यक्रम होता शिर्डीला त्यांचा, तर त्याबद्दल पत्रकारांच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
असं आहे की आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज पत्रकारिते किंवा माध्यमांच्या क्षेत्राला विशेष महत्त्व आहे. त्यांची संवाद यात्रा राज्यभर सुरू आहे आणि त्यांना शिर्डीमध्ये त्यांचं आयोजन करण्यामध्ये मलाही अतिशय आम्हालाही संधी मिळाली, तर विशेष आनंद माझ्या मनात आहे. पत्रकारांच्या नेहमीच मागण्यांच्या संदर्भात आपण पाठपुरावा करत करत आलेलो आहोत. सातत्यानं पत्रकारांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या मी राज्याचा विरोधी पक्षनेता असताना सभागृहामध्ये सुद्धा मांडलेल्या आहेत. कारण 50शी गाठल्यानंतर, निवृत्त केल्यानंतरही, झाल्यानंतरही त्यांना विशेष संरक्षण मिळत नाही. पेन्शन योजना नाही किंवा अन्य बाकीच्या योजनेचा समावेश करण्याची गरज आहे. राज्य सरकारच्या स्तरावर त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे, परंतु पत्रकारांच्या त्यांच्या योगदानानं आज लोकशाहीचं स्वरूप टिकून आहे, हे मला मात्र आवर्जून सांगितलं.
चालेल, धन्यवाद सर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001.
वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.